जीवनाच्या सत्तावीस वर्षात जेवढे बघितले नसतील तेवढे आता आम्ही या दोन या तीन दिवसात बघितले आहोत. आणि एवढं पॉझिटिव्ह वाईब आहे ना की काय बोलू तुम्हाला. तर मित्रांनो, आज आमचा उज्जैनचा शेवटचा दिवस आहे. आता आम्ही इकडचे थोडीफार राहिलेली मंदिरे करणार आहे आणि दुपारी अर्थात म्हणजे एक साडे अकरा बारा वाजता आम्ही ujjain सोडणार आहे, म्हणजे आम्ही omkareshwarला जाणार आहे. आता तुम्ही बघाल की ujjainमध्ये असणारे मंदिर आहे ती कोणती ते दावडे सांगेल.
आता आपण शनी मंदिरला जाणार आहोत, इस्कॉन टेम्पलला जाणार आहोत, द्वारकाधीशला जाणार आहोत आणि अजून एखादं मंदिर ते चिंतामणला जाणार आहोत. चार पाच मंदिरं तो करणार आहोत आणि इकडनं कदाचित आपण जेवूनच निघूया. तीन वाजेपर्यंत तिकडे omkareshwarला आपण जाऊया. तसं करू.
तो omkareshwarला पोचल्यानंतर तिकडे असणारे दोन ज्योतिर्लिंग करणार आहे, तिथलं तर रूम घेणार आहे. आता तिकडे जाऊन बघूया आपण. तर चला, जय श्री
आपला रिक्षावाला पण आला.
शोधिशी मानवा रावळी मंदिरी नांदतो देव हा आपल्या अंतरी.
मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सर स्वागत आहे. आता आम्ही सेकंड विजिट केली आहे टेम्पलला.
नवग्रह शनी मंदिर
तर आता तिकडे पण तुम्ही बघा, दोन हजार चोवीसचा संकल्प आता साक्षात होतोय. म्हणजे आम्ही धार्मिक स्थळांवर व्हिजिट करतो. एवढे मंदिरे आम्ही आता बघितली, जीवनाच्या सत्तावीस वर्षात जेवढे बघितले नसतील तेवढे आता आम्ही ह्या दोन या तीन दिवसात बघितले आहोत. आणि एवढं पॉझिटिव्ह वाईब आहे ना की काय बोलू तुम्हाला.
ट्रिप आहे ना, पिकनिक नाही बोलू शकत, ट्रिप बोलतो आम्ही. तर ह्या ट्रिपमध्ये एवढं आम्हाला पॉझिटिव्ह वाईब झाले, एवढं पीस वाटलं, सगळं प्रॉपर चाललं आहे आमचं आतापर्यंत महाकालच्या आशीर्वादाने. तर आपण जाऊया आता शनी मंदिरात.
चलो.
सावध होई शिकारी जादू पाहुनी, गायाची प्रीती आली रंगुनी. सावध होई शिकारी आज पाहुनी, गायाची प्रीती आली रंगुनी. ये ना सजनी ये ना आना मला जमलाना.
मला
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे चिंतामणी मंदिराच्या इथे.
चिंतामणी
तर इकडचं पण तुम्ही बघा.
गणपती मंदिर. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, ujjainला याल ना तेव्हा एक दिवस स्पेअरमध्ये ठेवून द्या, कारण का आराम पण भेटेल आणि अजून तुम्हाला दुसऱ्या साईडची पण मंदिरं बघायला भेटतील.
भेंडी तुम्ही आहे ना, माझे आभार माना एक दिवस वाढवल्याबद्दल.
हं. ए एक दिवस, हा ते पण आहे. आणि आमची इंदोरला रात्री अकराची ट्रेन आहे संडेची. सो आम्ही omkareshwar पण दोन दिवस फिरणार आहे आणि इंदोर पण एक दिवस फिरणार आहे. सो टोटल असं पाच दिवसाला प्लॅन करून या तुम्ही मित्रांनो.
आणि आपल्यापैकी अजून पण कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर करा, कारण आमचा प्लॅन आता ठरला आहे.
मजा मस्ती तर करूया, पण तेवढंच पॉझिटिव्ह आहे. आणि हे वर्ष आम्हाला आताच आम्ही रिक्षामध्ये बसून बोलवतो की एवढं पॉझिटिव्ह वाटलं आम्हाला, फ्रस्ट्रेशन सगळं आमचं सगळं नेगेटिव्ह वगैरे गोष्टी दूर झाल्या याच्यामधून, स्पेशली आमच्या तिघांचे तरी. आणि तुमचे पण आले हो, तुम्ही इकडे या आणि वर्षाची सुरुवात अशीच करा तुम्ही, फेब्रुवारीत नक्की या तुम्ही.
तर तुमचे पण झाले असेल, होप होप सो ह्या ब्लॉग बघून.
चला
मेघ हे दाटती कोठणी अंबरी, सूर येती कसे वाजते बासुरी, रोम रोमी फुले तीर्थ हे भुवरी, दूर इंद्रायणी दूर ती पंढरी.
कसं वाटते बाकी?
तर मित्रांनो, जो माणूस होता अमन, त्याने आम्हाला खूप छान दोन दिवस फिरवलं. ॲक्च्युअलमध्ये खूप छान फिरवलं. तर त्यांना आम्ही एक्स्ट्रा पैसे पण दिले, आणि त्यांनी मंदिरं दाखवले, स्थान दाखवले भरपूर देवाचे. आणि
त्यांनी मेन आमचं थोडं एक महत्त्वाचं काम पण केलं, त्यामुळे खरंच त्यांचं खूप आभार मानतो त्यांचे.
खूप आभार आहे, खूप आभार आहे, आम्ही त्यांचा नंबर आम्ही देऊ तुम्हाला या ब्लॉगमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आम्ही झालो omkareshwarला, त्यांनी गाडी पण आम्हाला गाडीत पण बसून दिलं बॅग, खूप खूप मोठा आभार त्यांना. आणि आता आम्ही चाललोय omkareshwarला. तर हा लाड माझ्याकडनं खेचून घेतो, लाड जळतोय माझ्यावर.
ॲक्च्युली आम्हाला ही गाडी नीलनी दिली आहे, तर नीलचे आम्ही शाउट आउट आम्ही शाउट आउट देतो नीलला.
खूप आभार. Just
We hate Neel.
Actually actually he गा
we hate Neel, we only love Shriman, Shriman family.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मा.
मित्रांनो आलोय omkareshwarला आलो. तर तीन तासाच्या कारकिर्दीने आम्ही पाठीची बेहाल मजबूत अशी लावून, रस्ते खूपच खराब आहेत, तर आम्ही आलेलो आहे फायनली omkareshwarला. तर आता आम्ही इकडे रूम शोधू पहिला. रूम शोधल्यानंतर थोडं फ्रेश होऊ, थोडं झोपू पण, आणि रात्री रात्रीचे खेळ करून आम्ही दर्शन दर्शनाला जाऊ, नाहीतर इकडे फिरू, तुम्हाला दाखवीनच.
रात्री एखादा दर्शनाला जाऊ, दर्शनाला जाऊ, दर्शनाला जाऊ रात्री एखादा. सगळे येवले अमृत के तुल्य.
नाहीतर सकाळी सकाळी उठून आम्ही दर्शन करून नर्मदा नदीची परिक्रमा करू. तर जुळून राहा, समजेलच तुम्हाला काय नाही काय. तर चला मित्रांनो, दोनशे सात नंबर रूम आम्हाला भेटलेली आहे आणि आतमध्ये ये भाई ये शुरू होके खत्म हो गया.
क्या करे, हमें अंकल की ग्रुप है, अंकल ने ऐसे ही रूम दिया हमको. क्या
अंकल क्या है, ये शुरू होके खत्म हो गया रूम.
अच्छा है, मस्त रूम है. आपको कैसा लगा?
हम लोग को अच्छा लगा बस.
पैसा कम करो तो अच्छा लगे.
हाँ ये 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 बात सही की आपने. तर आता थोडं फ्रेश होऊया, थोडं झोपूया आणि थोड्या वेळाने भेटूया. चला.
ये बिझी है.
जय हो जय हो शंकरा, bolenath Shankara, आदिदेव शंकरा, shivay Shankara, तेरे जाप के बिना bolenath Shankara, चले ये सांस किस तरह shivay Shankara. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला।
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला,
आता जस्ट मामलेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं.
तेरे नाम
आतमध्ये का कॅमेरा अलाव नसल्यामुळे तुमच्यापर्यंत व्हिडिओ मी दाखवू शकलो नाही.
सारा हर दिया
अ, बघूया ओंकारेश्वरला पण आता चाललो आहे, तर तिकडे असेल तर नक्कीच तुम्हाला मी दाखवीन.
नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा.
आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर तर बघितला असालच, तिकडे पण बघा.
नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
बघ, तर आता ना आम्ही नर्मदा नदीच्या ब्रिजवरनं चालत आहे. हे बघा ब्रिज बघा, आणि खालीच नर्मदा नदी आहे. हे बघा, हे बघा नर्मदा नदी.
पुष्पक कदम,
पुष्पक कदम कुठे आमचे?
पुष्पक कदम मागे, Pushpak Snapchat Snapchat
Snapchat. bridge bridge पण भारी बांधलंय.
Dhanush Dhanush Dhanush
मोला व्ह्यू बघा ना गाईस, काय आहे, कडक कडक असा व्ह्यू आहे, कडक. आणि आम्ही आता त्याच ब्रिजने आलेलो इकडे.
अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
जय bolenath. जय. सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि गाभाऱ्यात हे बघा
हा चल.
मित्रांनो, दिवस चौथा. कालच अ, omkareshwar आणि मामलेश्वर अ, ज्योतिर्लिंगाचे आम्ही दर्शन केले आणि आता आम्ही जी परिक्रमा करणार आहे आणि हा इकडे लास्टचा दिवस असणार.
omkareshwar मामलेश्वर
नंतर इकडनं आम्ही जाणार आहे इंदोरला. आणि उद्याची आमची, उद्याची ना, हां उद्याची आमची रात्रीची ट्रेन आहे.
रात्रीची
आपण बोलू शकतो की उद्या ही आमची ट्रिप समाप्त होणार आहे आणि बघू आता कधी परत ट्रिप निघेल ती. ठीक आहे, आजची मजा आपण करून घेऊया. आणि तुम्ही आज बघणार आहे की नर्मदा नदीची आम्ही परिक्रमा करणार आहे. तर पुष्पकची थोडी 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 जरा उदास झालेली आहे, पण का ते तो बोलेल.
नाही, मी माझा जरा तो प्लॅन नाही आहे करायचा, तर बघू जरा करीन हिंमत मी थोडीशी, तर बघू काय होते.
म्हणजे आम्ही नेणार.
तुम्हाला दिसेलच व्लॉगमध्ये मी करतोय की नाही करतोय ते.
ॲक्च्युली तो पाण्यापासून घाबरतो, तर आम्ही त्याला बोलणार आहे की चल चल काय नाही.
मी गोव्यामध्ये पण केले नव्हते वॉटर स्पोर्ट्स, तर ठीक आहे.
तर आता चला करूया आता नदीची परिक्रमा.
करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. पलट के फिर नानी, बोली बात और बहता पानी. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए.
तर मित्रांनो, आमचा नर्मदा परिक्रमा झाला आणि आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. लाड आहे ना आजारी पडलाय सर्दीने
बघा आम्ही काय घेतलंय.
आणि लिप बाम घेतलं.
Boro Plus, Boro Plus,
add आले मध्ये मित्रांनो.
Boro Plus, Boro Plus,
इथे घरोघरी अंबारी, इथे घरोघरी गाडी क्रमांक आणि आमची गाडी आहे तिकडे इंदोरला जाऊन.
Red Bull, use your wings.
मित्रांनो, हेच पियायला लागेल सध्या, आता तुम्हाला माहिती आहे. आणि तिकडे आता आम्ही नाश्ता मागवलाय डोसा आणि कारण इकडे रिक्स घ्यायला दोन आहे, साधा आणि एक आहे. मित्रांनो, इकडे रिक्स घ्यायला नको म्हणून आम्ही साधा मागवला. इंदोरला जाऊन दाबून जेवणार आहे मी आता. तो चला आम्ही येतो.
बघितला बघितला तुम्ही ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? आवडला ना? तर प्लीज यार, प्लीज प्लीज यार लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा की कसा वाटला हा ब्लॉग. आणि आम्ही आता विचार केला आहे की संडे टू संडे ब्लॉग टाकायचे, म्हणजे जेणेकरून यूट्यूबवर आपण कन्सिस्टंटली राहू. पण यार तुम्ही बोलत असाल की हे किती वेळा बोलला यार, राहत तर नाही काय नाही, पण नाही, या टायमाला आम्ही विचार केला आहे. आमचा जो टीम आहे म्हणजे मी, पुष्पक आणि धावडे, या तिघांनी विचार केला आहे की कन्सिस्टंटली ठेवायचं यूट्यूबवर, कारण आता रीच आपल्याला हवी आहे, थोडी ओळख पाहिजे थोडं, म्हणून तरी आता केलंच पाहिजे. तर दाबून असे भरभरून तुमच्यापर्यंत कंटेंट येणार आहे. अशा यूट्यूब शॉर्टवर पण दिसणार आहे, तर तुम्ही तिकडनं पण बघू शकतात आणि आपल्या चॅनलवर पण येणार आहे. बी टी एस पण येतील का अजून व वेगवेगळे काहीतरी कंटेंट येतील. आणि ह्या भागाचा अजून एक भाग तुम्हाला नेक्स्ट टाईमला दिसेलच. आणि हा यार नवीन कोण असेल आत्ताच प्लीज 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 म्हणजे प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन तो पण दाबा, म्हणजे ह्याचे पुढचे ब्लॉगचे जे ये-, येणार असतील ना ते तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. तुम्हाला कष्ट नाही, डायरेक्ट नोटिफिकेशन, डायरेक्ट ब्लॉग बघायचं आहे. चला आपण भेटू दुसऱ्या भागामध्ये. चलो, मेहनत माझी, दुआ उपरवाले की आणि प्रेम तुमच्या सर्वांचं. असेच व्हिडिओ बघा आणि असेच फॉलो करा आपल्याला आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. चलो आपण भेटू पुढच्या भागामध्ये.
बाय.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.